आपले वडीलसुद्धा आमदार, भाऊसुद्धा आमदार, आपण सुद्धा अनेक रणनीत्या पाहिल्या. तेव्हाच्या रणनीतीमध्ये आणि आताच्या रणनीतीमध्ये आपल्याला काय फरक जाणवतो?
तेव्हा सोशल मीडिया इतका प्रभावी नव्हता. आता सोशल मीडियाचा प्रभाव पण लोकांमध्ये आहे. तेव्हा ठिकठिकाणी स्वतः जाऊन संपर्क करावा लागायचा. आताही संपर्काचा इम्पॅक्ट जो आहे तो असतोच, पण सोशल मीडियाचा एक इम्पॅक्ट आहे आणि रणनीती जी आहे ती तर तेव्हाही तशीच होती, आजही तशीच आहे. राजकारणामध्ये जे साम, दाम, दंड, भेद हे सगळे विषय असतात, तर त्याच्यामध्ये काही विशेष फरक पडला मला असं वाटत नाही. आणि राहिला विषय भाऊंचा आणि दादांचा, तर भाऊ पण स्वयंसेवक आहेत, कार्यकर्ते आहेत अजूनही. दादा पण कार्यकर्ता आहे, स्वयंसेवक आहे आणि मी पण कार्यकर्ता आहे आणि स्वयंसेविका आहे.
धामणगावमध्ये भारतीय जनता पार्टीची सुरुवातच आपल्या वडिलांनी केलेली होती. कशा पद्धतीची सुरुवात होती आणि काय नेमके कार्य झाले आपल्यामध्ये?
भारतीय जनता पार्टीची सुरुवात वडिलांनी केली म्हणण्यापेक्षा माझे आजोबा स्वर्गीय दादाराव अडसड हे, कारण शेवटी पहिले जनसंघ होता आणि जनसंघ नंतर भारतीय जनता पार्टीचं असा परिवर्तित केलं गेलं. तेच लोक आणि तेच विचारधारा घेऊन पहिले जनसंघ नंतर भारतीय जनता पार्टी असा तो विषय होता. तर माझे आजोबा जनसंघाचे त्या काळामधले नगराध्यक्ष होते, जेव्हा महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी फक्त जनसंघाचे नगराध्यक्ष होते, तेव्हा स्वर्गीय दादारावजी अडसड हे जनसंघाचे धामणगाव नगरपालिकेचे अध्यक्ष झाले होते. त्याच्यामुळे वडिलांपासून नाही तर आजोबांपासून हा प्रवास चालू आहे. हा विचारांचा वारसा घेऊन आम्ही पण पुढे जातो आहे. जी एक राष्ट्रधर्माची आमची भूमिका आमच्या आजोबांनी दिली आणि त्यांच्यासोबत खूप इथे लोक होते ज्यांनी खूप मेहनत घेतली आहे, एक एक माणूस जोडला आहे आणि तळागाळात जाऊन खूप काम केलं आहे. म्हणजे मी जर एखादं नाव घेतलं, एखादं सुटलं तर त्यांच्यावर अन्याय होईल. पण ते गणपतराव दादा पोळ आहेत तेव्हा, आणि राधाकिसनजी भंडारी आहेत, पुन्हा ठाकूरदासजी राठी आहेत, असे कितीतरी लोक आहेत की म्हणजे आजोबांसोबत म्हणजे रामचंद्रदादा इंगळे वगैरे, तर ह्या सगळ्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतली आहे. त्यांच्यासोबत खूप मोठी टीम होती, व्यासजी होते. तर असे घराच्या घरात की ज्यांनी तन मन धनानी हा पक्ष मोठा केलेला आहे. म्हणजे भाऊंना सगळे नावं आठवतात, मला तेवढं नाही आहे नॉलेज कोण कोण होते तेव्हा त्यांच्या काळात भाऊंसोबत काम करणारे. म्हणजे भाऊ मला सांगायचे की आम्ही पक्षासाठी एक एक रुपया वर्गणी जमा करायला किती किती किलोमीटर सायकलने जायचो. तेव्हा सगळ्याच गोष्टींचा अभाव होता, वाहनं कमी होते, संपर्क करणं फार कठीण होतं. तर त्या काळापासून आमचा परिवारसुद्धा भारतीय जनता पार्टी च्या विचारांनी, त्या विचारधारेने प्रेरित होऊन तेव्हापासून सगळे काम करून राहिलेले आहेत. आणि हे कोणाचं एकट्याचं यश नाही आहे, याच्यामध्ये हजारो लोकांचं योगदान आहे, हजारो लोकांचे हात या राष्ट्र कामाला लागले आहेत आणि म्हणून हा प्रवास आज इतका छान आणि इतका चांगलं याला स्वरूप आलेलं दिसतं.
नगराध्यक्षपदासाठी जेव्हा आपलं नाव निवडलं गेलं भारतीय जनता पार्टीकडून, तेव्हा अनेकच विरोधकांनी जे आहे आपल्या म्हणजे राजकारण आपले वडील आहेत, भाऊ आहेत म्हणून आपल्याला सीट डिक्लेअर झाली असं सुद्धा आरोप करण्यात आले.
तुम्ही मला एक खूप छान प्रश्न विचारला. तुम्ही तुमच्या प्रश्नातच सांगितलं की विरोधकांनी हे म्हटलं. भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी हे म्हटलं नाही आहे. भारतीय जनता पार्टीच्या आदेशाने आणि कार्यकर्त्यांच्या पाठबळाने जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी मी इथे उभी आहे. त्याच्यामुळे विरोधकांना तर काही ना काही मुद्दा लागणारच आहे बोलायला. पण मला एक आवर्जून इथे सांगावंसं वाटेल की भारतीय जनता पार्टी हा एक परिवार आहे आणि आमचे नेते आदरणीय अरुणभाऊ अडसड यांनी या धामणगावच्या प्रत्येक व्यक्तीला परिवारासारखं प्रेम दिलेलं आहे. आपल्या परिवारातला घटक नेहमी समजून ते वागलेले आहे. समजून म्हणण्यापेक्षा ते परिवारच आहे आमचं धामणगाव. आता प्रत्येक घर हे आमचं परिवारच आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला पुन्हा एकदा आवर्जून सांगेन की मी एकटी नाही तर पूर्ण 20ही नगरसेवक हे परिवारातलेच उभे आहेत. एवढंच कशाला, मी तर म्हणलं ना की नांदगाव असो किंवा चांदूर असो, सगळे परिवारातले, भाऊंच्या परिवारातलेच सगळे लोक उभे आहेत.
नक्कीच भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदासाठी अर्चना रोडे म्हणजेच त्यांना अक्कासाहेब रोटे, त्यांना अक्कासाहेब या नावाने मोठ्या प्रमाणात प्रचित आहेत. आपण त्यांच्याशी त्यांच्या शैक्षणिक असेल किंवा राजकारणातील प्रवासाबद्दल जाणून घेतलं.